नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नारायणपूर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 4 मे रोजी अक्षय तृतीयेनिमित्त भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून पुरंदरचा आदत केसरी असे या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, हे जुनं पारंपरिक मैदान आहे. या मैदानामध्ये अनेक नामवंत बैल पळून पुढे त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलेलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं तयार होत आहे, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की जय, पोपट महाराज स्वामी की जय, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
भरतनाना दत्तात्रय क्षीरसागर.
काय सांगाल दादा, कशानिमित्त नारायणपूरमध्ये भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे?
या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमचे तरुण मंडळाच्या वतीनं हा बर्गेचा सोहळा 5 वर्षापूर्वीपासून चालू केलेला आहे आणि त्या सद्गुरू नारायण महाराजांच्या पुनीत झालेल्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होतो आहे. ज्याच्या पायामध्ये लक्ष्मी असते, ज्या तोंडामध्ये लक्ष्मी असते, ज्या हृदयामध्ये लक्ष्मी असते, अशा अण्णा महाराज यांना वंदन करून आपण आपला कोरेकर कार्यक्रम चालू करतो आहे. वज्रगडाच्या पायथ्याशी नरवीर उमाजी नाईक यांची हे पुनीत झालेले ठिकाण आणि या ठिकाणी होते आणि अण्णा महाराजांचे आशीर्वाद अशा ठिकाणी आमचे ग्रामस्थ मंडळी हा मैदान भरवतात. हे 5 वर्ष आहे. येणाऱ्या 4 तारखेला आपला कार्यक्रम होतो आहे. आमच्या सर्व ग्रामस्थांचं सहकार्य असेल. या ठिकाणी आमच्या आदत केसरी जो आपला तुमचा बकासुर ह्या मैदानामध्ये प्रसिद्ध झाला. ह्या मैदानाचं पायगुण आहे. भारतामध्ये चारधाम बांधण्याकरता हे नारायण महाराजांची कृती ती आमची जन्मलेली बालगोपाळ या भूमीमध्ये जन्मलेली आहे. हे शुद्ध भूमी आहे. शुद्ध बीजापोटी रसाळ गोमटी हे आमचे बीज शुद्ध आहे आणि आमचे सर्व सहकारी तरुण मंडळ आहे, यांना सर्वांना आशीर्वाद आहे. अण्णा महाराज दत्त महाराज आशीर्वाद देतो. ग्रामस्थाच्या वतीने सहकार्य असेल, कोणतेही कसल्याही संकट आलं तरी त्या ठिकाणी आम्ही उभे असू, काही होणार नाही याची गॅरंटी आमच्या नामाच्या ताकदमध्ये आहे. अण्णा महाराज नामाच्या ताकदमध्ये आहे. तर आम्हाला सर्वांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. कोणताही कार्य करताना आशीर्वाद लागतो, त्याप्रमाणे अण्णा महाराज आशीर्वाद आहेत, दत्त महाराज आशीर्वाद आहेत, नाथाचे आम्हाला सहकार्य आहे आणि आमच्या तरुण मंडळाला सहकार्य याकरता आम्ही सर्व सहकार्य करू. आणि तुम्हाला ज्या टायमाला तुम्हाला कार्यक्रम या ठिकाणी घेताय त्याबद्दल तुमचं मीडियाचे धन्यवाद देतो. अशावर तुमची उन्नती हो अशी दत्त महाराज विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. गुरुदेव दत्त.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
युवराज गुलाब गायकवाड.
काय सांगाल युवराज भाऊ, कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे, किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे आणि कुठं होणार आहे?
सद्गुरू श्री नारायण महाराज यांच्या आशीर्वादाने यंदाचं हे 5 वर्ष आपलं नारायणपूरचं आहे. कोण होणार पुरंदरचा आदत केसरी ह्या नावाने मैदान हे प्रसिद्ध आहे. सुरुवातीला आपल्या इथं सरपंचा बकासूर झाला, प्रवीण शेठ गाठे यांनी पुकारलं, की मुळशीचा बकासुर पळतोय, तेव्हापासून बकासुर इथं नावारूपाला आला. आणि त्यानंतर कारुंडेकरांचा चिक्क्या 55 लाखांची खरेदी आत्ताची, ती पण इथंच पळालेली आहे. अशा रीतीने 4 मे रोजी अक्षय तृतीयानिमित्त हे मैदान ठेवलेलं आहे आपण.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
एक आदत एक बैल.
कुठे संपन्न होत आहे?
वज्रगडाच्या ठीक पायथ्याशी.
ही दुसरी फाटी, नवीन फाटी तयार करण्यात.
हा नवीन फाटी तयार केलेली आहे.
बरं, आणि ठिकाण कुठलं, गाव कुठलं?
नारायणपूर.
नारायणपूर.
नारायणपूर खुमणे वस्ती.
बरं, आता दादा आपण वळूयात आता या मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडे. प्रथम ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
प्रथम बक्षीस हे 71,000, दुसरं 51,000, तिसरं 41,000, चौथं 31, पाचवं 21, सहावं 11 आणि सातवं 7.
आणि प्रवेश फी किती दादा?
700 रुपये.
1 ते 7 नंबरला बक्षिसाचे, रोख बक्षिसाच्या बरोबर अजून काय मिळणार आहे?
हा 2 डाली आहेत.
1 ते 7 नंबरपर्यंत.
हां, प्रत्येकाला 2-2 डाली आहेत आणि गट पासला पण ट्रॉफी आहेत. आणि त्याचबरोबर फायनलच्या चालकांना पण आपण बक्षीस चालकांना ट्रॉफी ठेवलेली आहे.
बरं, आणि मैदानाचं खास आकर्षण सोशल मीडियावरती बॅनर खूप viral झाला आहे, कोण येणार आहे प्रमुख पाहुणा?
खास हां प्रमुख पाहुणा येणार आहे आरत परत शर्यतीतला किंग म्हणून ओळखला जातो, कोल्हापूर जनरल बैलगाडी शर्यतीतला 98 मैदानाचा मानकरी हिंदकेसरी हरण्या येणार आहे.
हरण्यासुद्धा या मैदानामध्ये येणार आहे, प्रमुख आकर्षण असणार आहे.
हो हो
मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेले आहे. या मैदानाला गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद असतो. या मैदानामध्ये जे नंदी पाळतात त्यांचं नक्कीच भविष्य उज्ज्वल होत असतं. अजून काय आव्हान करताल? ऑनलाईन नोंद चालू आहे का दादा?
हो, ऑनलाईन नोंद चालू आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस 2 दिवसात होईल.
बरं, आता या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करतात?
ऑनलाईन नोंद 3 तारखेपर्यंत चालू आहे. 3 तारखेला संध्याकाळी लॉट निघणार आहेत ऑनलाईन.
बरं बरं, चालते, धन्यवाद दादा.
हां.
ते आपलं नाव दादा?
नमस्कार. दीपक मारुती बोरकर.
काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये? हे मैदान कुठं पार पडतंय, एक्झॅक्ट लोकेशन काय?
एक्झॅक्ट लोकेशन हे वजीरगडाच्या पायथ्याशी खोमणे वस्ती गाव, खोमणे वस्ती.
खोमणे वस्ती गाव. बरं, मैदानाकडे आता आपण वळूयात. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानामध्ये?
कटनाचं राणे उराटी आणि काळी
उराटी. आणि मैदानाचं रान कसं आहे?
उराटी.
उराटी आहे. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
10
10 फाट्या आहेत. फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
14 फुटे,
एक आदत एक बैल मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
650 फुटे
खाली बरोबर टेपने मोजलाय दादा?
मोजलेलं आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 फुटे.
मैदानाच्या पश्चिमेच्या कोपऱ्याला पोल्ट्री आहे, त्याची एक भिंत दिसते, तर त्या भिंतीच्या तिथं सुरक्षेच्या उपाययोजना म्हणून काय करण्यात येणार आहे?
मोठाले 2 ढीक टाकणार आहेत मोठे आम्ही, मातीची
मातीचे, तर योग्य प्रकारे सगळी काळजी घेतली जाईल.
काळजी घेतली जाईल.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी आहे, हो आहे.
कॅमेरा आहे का? निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2
पट्टीच्या ठिकाणी सुट्टी करताना झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
गावचा एक 4 वर्ष झाले योगेश पंच आहे आपल्या गावचा, वैभव बोरकर आहे, तोच करणार आहे.
ते झेंडा पंच म्हणून काम करणार. या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रवीण गाठे.
या मैदानात लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live.
त्याचबरोबर मैदानाच्या पूर्वेच्या बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड केलं जातं?
100% बॅरिकेट आहे. पश्चिमेला 50% बॅरिकेट आहे.
हां, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार.
असणार
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली का? किती टँकर आहेत?
आहे, केलेली. एक दोन टँकर आहेत.
बरं, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
केलेली आहे.
मैदान बैलगाडी मालकाने आल्यानंतरनं निवाऱ्याची जागा कोणती कोणती, कुठल्या दिशेला त्यांनी निवारा करावा?
पूर्वेला निवारा आहे, एक पश्चिमेला पण आहे.
निवारा करू शकतात.
हा, करू शकतात.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
तसलं काही एक नाही आहे.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करावी.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
या गावकरीचे.
हां,
अटीतटीचा जर निकाल झाला तर आमचे पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष आहेत बाबाराजे जगताप, त्यांच्याकडे तो निकाल दिला जाईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
पार पडेल.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना जास्तीत जास्त नोंद करणं?
जास्तीत जास्त नोंद करावी हेच आपलं आव्हान आहे. जास्तीत जास्त यांनी प्रवेश करावा.
चालते, धन्यवाद. आपलं नाव
माझं नाव योगेश तावडे.
काय सांगाल या मैदानाच्या नियम अटीच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्या नेम अटीनुसारच पार पाडणारे मैदान.
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल.
चालकावरती काय कारवाई केली जाईल?
चालकाला गाडी रद्द केली जाईल, बाद केली जाईल आणि गाडी ड्रायव्हरला गाडी पळवता येणार नाही.
दिवसभर कुठलीच गाडी चालवता येणार. त्याचबरोबर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी?
3 गटाचा.
हां, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
पुढे चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
दोन गाडी बैल मालकाचे संगनमत झाले तर ठीक आहे, नाही अन्यथा चिठ्ठी टाकली जाईल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
5.
त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
जो संघटनेचा नियमावली असेल त्या पद्धतीने असेल.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही.
त्या त्या गाडीला रोख रक्कमेचं बक्षीस मिळेल का?
नाही.
हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा निर्णय आहे, पण चारीच्या बाहेर बैलाचं चाक किंवा छकडीचं चाक किंवा बैलाचं पाय गेलं तर गाडी बाद राहील.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल. त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळेल का?
नाही.
दादा, या मैदानामध्ये डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती कालावधी आहे?
दिवसभर राहील.
आणि ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
बळ पुरावा घेऊन यायचा, पुरावा दिला तर गाडी बाद केली जाईल.
गाडी बाद केलं सिद्ध झालं तर?
सिद्ध झालं.
त्याचबरोबर दादा, आदत बैलाचं मैदान आहे, त्यामुळे आदत बैलाच्या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीचा नियम आहे?
ज्या व्यक्तीने
ऑब्जेक्शन घेत
ऑब्जेक्शन घेतलं आहे त्या व्यक्तीने पंचांबरोबर येऊन चेक करायचं, सिद्ध झालं तर गाडी बाद करण्यात
चालते. ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
येईल. या मुलाखतीच्या माध्यमातून सर्वांना जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून जास्तीत जास्त सहभाग घ्यावा हे विनंती करतो.
चालते, धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
चंद्रकांत भिकू बोरकर, माजी सरपंच, नारायणपूर.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
जास्तीत जास्त लोकांनी सहभाग यावा, ऑनलाईनचा सहभाग यावा. आमचं विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज, पोपट महाराज स्वामी आणि नानांच्या आशीर्वादाने हे मैदान गेले 4 वर्ष भरत आहे. 4 वर्ष कुठल्याही प्रकारचं आमच्या इथं अनुचित प्रकार घडला नाही आणि तो घडणार पण नाही, कारण विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराजांचे आशीर्वाद असल्यामुळे आणि गावाचे आणि तरुण वर्गाचे सहकार्य असल्यामुळे आम्ही कुठलाही अनुचित प्रकार जरी घडला तरी तो घडू देत नाही आणि मुळातच घडतच नाही. त्याबद्दल येणाऱ्या सर्व गाडा मालक, बैलगाडी मालकांना यांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त ऑनलाईन पद्धतीने जास्तीत जास्त नोंद करून 3 तारखेच्या रात्रीपर्यंत नोंद करून घ्यावी, एवढीच विनंती करतो.
चालते, धन्यवाद दादा.
विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की जय. पोपट महाराज स्वामी की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.